शेतकरी कामगार पक्षाचे दिग्गज माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे तसेच शेतकरी कामगार पक्षाचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी हजारो कार्यकर्त्यांसोबत केला भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. ॲडव्होकेट आशिष शेलार तसेच माजी रायगडचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, ॲडव्होकेट आशिष शेलार, माजी खासदार रामशेठ ठाकूर, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत केला प्रवेश. यावेळी माजी रायगडचे पालकमंत्री यांनी सांगितले, शेतकरी कामगार पक्षाचेच नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे व उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीत केला जाहीर प्रवेश. उलवे, नवी मुंबई येथे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज.
नमस्कार नमस्कार हॅलो सर्वेश मॉनिटर हॅलो नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, प्रसिद्ध उद्योगपती, आदर्श नगराध्यक्ष सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय प्रीतमजी म्हात्रे साहेब यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश झालेली आहे. त्यांच्या सोबत आलेल्या हजारो कार्यकर्त्यांचं आपली या भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीररित्या पक्षप्रवेश.
हम तुम्हारे साथ हैं.
असे अशी त्यांची ओळख खरं म्हणजे होती. एक दोन्ही खूप मोठे उद्योजक पनवेल उरणमधील अशी देखील ओळख ओळख आहे. आणि तेच शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे साहेबांचा आज त्यांच्या असंख्य समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश झालेला आहे. रामशेठ ठाकूर साहेबांनी स्वतः असं सांगितलं की मी ज्यावेळी शेतकरी कामगार पक्षातून काँग्रेसमध्ये आलो होतो त्यावेळी जसा खूप मोठा भव्यदिव्य असा पक्षप्रवेश झाला होता त्याच पद्धतीने आता हा पक्षप्रवेश होता. तर म्हात्रे साहेबांना आपण विचारूया की आता पक्षप्रवेशानंतर पहिली प्रतिक्रिया आपली काय आहे? असंख्य कार्यकर्ते आपल्या सोबत आले, काय सांगा?
मी मला पक्ष सोडते वेळी मी माझ्या कार्यकर्त्यांचा विचार घेऊन पक्ष सोडलेला आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला मान देऊन मी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं आपण भारतीय जनता पक्षात जाऊ आणि तो आजचा दिवस आज इथं उगवलेला आहे. इथं आल्यानंतर मला सुद्धा अपेक्षा नव्हती का माझ्यावर इतके लोक प्रेम करतात, माझ्यासोबत इतके लोक येतील, पण लोकांचा खरोखर माझ्यावर प्रेम असल्यामुळं सर्व मंडळी माझ्यासोबत आजच्या दिवशी तिथे पक्षप्रवेश करण्याकरता आले. आणि रामशेठनी जे सांगितलं, आम्ही जवळजवळ इथं कमीत कमी रामशेठ आणि मी आणि त्यावेळी विवेक पाटील आमच्या सोबत असत, माझा मित्र चंदर शेठ असत, फार जुनी दोस्ती. पण दोन हजार चार नंतर रामशेठ पक्षातून गेल्यावर तेव्हा त्यांच्या पक्षात ते काम करत, आमच्या पक्षात आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. इन बिटवीन आम्ही बरेचसा तुमच्या चॅनलवर तुम्हाला सांगितलेलं आहे, पण आज मला तो एक चांगला दिवस वाटला की रामशेठ आणि आम्ही दोघे एकत्र आलो. या भागामध्ये आम्ही याच्या अगोदर सुद्धा दहा वर्षे कुठलीही निवडणूक इथं बिनविरोध होत असे आणि याच्या पुढे सुद्धा आमच्या या भागामध्ये लोक आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करतील अशी माझी अपेक्षा आहे. आज ते आणि मी एकत्र आल्यावर या भागातील जनतेला आनंद झालाय, इव्हन तालुक्याला आनंद झालेला आहे, दोन्ही तालुक्याला, खालापूरमध्ये झालेला आहे. कारण आमची दोघांची काम करण्याची पद्धत अलग आहे. जवळजवळ आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो, त्याच्यामुळे लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. आम्ही जो शब्द देऊ तो पुरा करतो, नाही तर आम्ही शब्द देत नाही. हा माझा वैयक्तिक आहे, रामशेठचा तसाच आहे आणि त्यांच्या बाबतीत मी काय जास्ती सांगायला तुम्हाला गरज नाही.
तर पहिल्यांदा म्हणजे जेव्हा शेतकरी कामगार पक्ष सोडायचा आहे असं आपल्याला जेव्हा वाटतं त्यावेळेला सर्वात जवळचा माणूस म्हणून रामशेठ तुम्हाला दिसले का की अन्य कोणाला आपण विचारलं केली?
पण नाही, मी मी ज्यावेळी पक्ष सोडायचा महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यावर मला रामशेठचा फोन आला, जे मारे तू आता महाविकास आघाडीतून बाहेर पडलास तर आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये या ये, मी त्यांना सांगितलं मी विचार करतो, कार्यकर्त्यांचा विचार घ्यावा लागेल. आणि मला एक कार्यकर्त्यांचा विचार घेतल्यावर कार्यकर्त्यांनी सांगितलं आपण जायचं तर आपण जे काय बोलताय आता वाहत्या गंगेसोबतच जाऊया. आणि त्या पद्धतीने कार्यकर्त्यांचा मनापासून मला जो पाठिंबा मिळाला, मग मी तो निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पक्षामध्ये जावं.
नाही, तर अगदी काही महिन्यांपूर्वी या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या आणि अशा वेळेला अर्थातच तुम्ही खूप ऍक्टिव्ह त्या ठिकाणी दिसले. तर आज जो पक्षप्रवेश झाला, तर जरी पराभव झाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तरी ती लोक तुमच्या समोर जवळ आली होती या मधल्या काळात आणि निश्चितच आजच्या दिवशी त्या पक्षप्रवेशाला त्यांनी देखील भरभरून प्रतिसाद दिला असं म्हणता येईल का?
हा दिला ना, साहजिकच. राजकारण काय राजकारणाच्या दिवशी होत असतो, निवडणुका झाली हारजीती होत असते आणि ते आपण मान्य केलं पाहिजे. जनतेचा कौल प्रत्येकाने मान्य केला पाहिजे, तो आम्ही मान्य केला आणि लोकांच्या हिताकरता आम्ही परत एकत्र आलो.
काही महत्वाची लोकांची नावं घ्यायची झाली तर आज ती जी तुमच्या सोबत होती ती कोणाची कोणाची नावं घ्याल शेतकरी कामगार पक्षाची?
महत्वाची बोलूया जयंत पाटील, त्यांना मी सदैव मानत होतो.
नाही, आज तुमच्या सोबत ज्यांनी पक्ष प्रवेश केला असेल काही महत्वाचे लोक.
आज महत्वाची लोक आता कार्यकर्ते भरपूर असतात, त्याच्यामध्ये गणेश कडू आहे, हा एक सोबत कायम असतो. सुनील बैरा आलेला आहे, कलंबोली, असे अनेक मंडळे आमच्या या भागातील पांडू मामा आहे, रघुशेठ घरत आहेत, हरचंद सग्गो आहे, मनोज मनोहर कानपिले आहेत, असे अनेक मंडळी. आता माझ्या समोर काही काहींची नावं आठवत नाही, लक्षात येत नाही, पण चांगली लोक माझी जी मानतात ती माझ्या सोबत आहेत.
बरोबर. बरं, उरणला उरणला ज्यावेळी आता
हा हा
ओके, ठीक आहे. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, काही लोकांनी आरोप देखील केले की आपली बिल अडकलेली आहेत किंवा पक्षात काही म्हणजे फायद्यासाठी कॉन्ट्रॅक्टसाठी असा आरोप केला जातो, हे भाऊ तुम्ही याला काय उत्तर द्याल?
याला उत्तर महत्वाचा लोकांचा तो समज आहे. मी गेली पन्नास वर्षे कॉन्ट्रॅक्टर आहे. बिला हा पार्ट आमचा कधी चालूच असतो ना, मागे पुढे होत असतात, ही अडकण्याचा विषय येत नाही. अलग अलग बिल किंवा फायद्याकरता कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट मला मिळतातच ना, माझा मेरिट आहे.
कॉन्ट्रॅक्ट
जसा तुमच्या बरेचसे चॅनलचे मेरिट असतील त्या पद्धतीने माझा मेरिट आहे, मला कामं मिळतात. काही नवीन असं काही त्याच्यात.
रायगड जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय जय म्हात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्याबरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल, उरण तालुका असेल, खोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर त्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती. ते सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचे नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी ही सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि जे एम म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून.
प्रदेश कार्याध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना विनंती करतो, छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री सन्माननीय नामदार आशिषजी शेलार साहेब आपणास देखील विनंती करतोय की आपल्या छत्रपती शिवाजी महाराज की. लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब आपणास देखील विनंती या ठिकाणी करतोय की आपण आपल्या शुभहस्ते महामानवांना या ठिकाणी अभिवादन करावं. त्याचबरोबर माजी आमदार सन्माननीय बंडूशेठ पाटील साहेब आपणास देखील विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी महामानवांना अभिवादन करावं. माजी नगराध्यक्ष सन्माननीय जय म्हात्रे साहेब आपणास देखील विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी पूजन करावं. लोकनेते महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री सन्माननीय नामदार आशिषजी शेलार साहेब आपणास विनंती या ठिकाणी करतो की आपल्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करावं. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आपणास देखील विनंती या ठिकाणी करतो की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करावं. लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय जय म्हात्रे साहेब, उपस्थित सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, सन्माननीय आमदार महेश बालजी साहेब, सन्माननीय भारतीय जनता सन्माननीय खासदार धैर्यशील पाटील साहेब, सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य म्हाडाचे माजी सभापती सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब, सन्माननीय खासदार धैर्यशील पाटील साहेब या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे. उपस्थित आलेल्या हजारो कार्यकर्त्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आजच्या ह्या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्तानं आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपण मंचावर स्थानापन्न व्हावं.
उपस्थित सर्व जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्तानं आलेले सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, आपण सर्वांना विनंती या ठिकाणी करतो की आपण सर्वांनी स्थानबद्ध व्हावं. आजच्या या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री सन्माननीय नामदार आशिषजी शेलार साहेब, लोक आमदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, मंचावरती उपस्थित माजी आमदार सन्माननीय बंडूशेठ पाटील साहेब, मंचावरती उपस्थित लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय खासदार उपस्थित सर्व पक्षप्रवेश झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती या ठिकाणी करतोय की एक मोठा पुष्पहार या ठिकाणी आपणास देऊन भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होते. जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना विनंती या ठिकाणी करतोय की आपण मंचावरती उपस्थित राहावं. ज्यांची नावं घेतल्यात त्या पदाधिकारी विनंती या ठिकाणी करतोय. तालुका शेतकरी कामगार चिटणीस आणि माजी सरपंच रामेश्वर आंग्रे आपलं देखील या ठिकाणी जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होते, आपलं देखील या ठिकाणी स्वागत. माजी सरपंच पारगाव जागृती रमेश पारेकर आपलं देखील या ठिकाणी स्वागत. माजी सरपंच माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. त्यांच्या समेत या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय प्रीतमजी म्हात्रे साहेब यांचं देखील जाहीररित्या आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभ हस्ते पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय प्रीतमजी म्हात्रे साहेब यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण प्रीतमजी म्हात्रे यांचं देखील आपण स्वागत या ठिकाणी करूया. एक भव्य दिव्य स्वरूपाचा पुष्पहार घालून खऱ्या अर्थानं जय म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रे साहेब यांच्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आपणा सर्वांना अभिवादन करण्यासाठी जय म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रे या ठिकाणी आपणा सर्वांना अभिवादन या ठिकाणी करते. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करूया. त्यांच्या समेत शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस माजी नगरसेवक गणेश कडू यांचं देखील जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. मी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांचे नाव या ठिकाणी घेतोय त्यांनी मंचावरती यावं. मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभ हस्ते हे सर्व माजी आजी माजी नगरसेवक यांचं आपलं.